Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या स्वयंपाकामध्ये काय बनवावं असं चाललं होतं, पण मग साधी सिंपल बटाट्याची भाजी मी इथे बनवून घेतली. पोळ्या पण बनवून घेतल्या आणि बटाट्याच्या भाजीवर म्हटलं तोंडी लावण्यासाठी ना काहीतरी अजून मग एखादी भाजी बनवावी आणि फ्रिजमध्ये ना हे अळूचे पान होते. ह्या आठवड्यामध्ये आम्ही ना गावाला गेलो होतो. तिकडनंच मी हे अळूचे पानं आणलेले आणि अळूचे पाने ना खूप सारे मोठमोठे आहेत आणि जे काही माझ्याकडे आहे ना गॅलरीमध्ये, तर त्याची साईज अशी तळहाता एवढीच वाढते, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे ना होतच नाही त्या पानांची. तर हे पानं तर खूप मोठे, मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला, अळूच्या वड्या लावण्यासाठी मी इथे मस्त डाळीचं पीठ घेतलं, त्यामध्ये लाल तिखट, हळद, अंदाजानुसार मीठ आणि त्याचबरोबर मी तीळसुद्धा ॲड करत असते. जेव्हा आपण खातो ना तेव्हा खूप छान लागतं. ते जे काही अं, तीळ असतात ना ते असे दाताखाली आले का भारी मस्त टेस्ट लागते. तर ते पण ॲड केले, मस्त त्याला मिक्स करून घेतलं आणि आता हे अळूचे पानं तर बघा किती मोठमोठी साईज आहे या पानांची आणि टेस्टला पण खूप छान आहे. असं जे काही खाजव येणं वगैरे असतं ना, तर तसं काहीही येत नाही. एकदम मस्त हे पानं होते. आज मला एक खूप मोठं काम करायचं होतं आणि त्यासाठीच माझा ना पटपट असा स्वयंपाक चालला होता. आज मी स्वयंपाकाला पण लवकर लागले, म्हटलं पटकन स्वयंपाक करूया आणि ते काम जे आहे, जे मी दोन दिवसापासून पुढे ढकलती, उद्या करू, उद्या करू, जाऊ दे. आता सध्या काय झालं ना, बाप्पा गेल्यापासून ना खूप आवराआवर झाली, कपड्यांची झाली, त्यानंतर घरामधली पण इकडची वस्तू तिकडे झालेल्या होत्या, ज्या मी तुमच्यावर सगळं शेअर केलेलंच आहे. काही गोष्टी होत्या ज्या शेअर नाही करता आल्या, पण त्या भरपूर म्हणजे आवराआवर होती. आणि कसं असतं ना, सण जेव्हा येतो तेव्हा आपण आवरतो. त्यानंतर जेव्हा सण संपतो त्यानंतरसुद्धा खूप पसारा असतो, जो काही आवरावा लागतो आपल्याला. तर अ, तसाच काहीसा पसारा मला आजसुद्धा आवरायचा आहे. जे काही बाप्पांचं डेकोरेशन आहे, जे अजूनही मी काढलं नव्हतं, तर ते पण म्हटलं मस्त आता आवरून घेऊयात. आता हा व्हिडिओ जरा उशिरा आलेला आहे, म्हणजे माझा आवरून जवळजवळ आता बाप्पा गेल्यानंतर दोन तीन दिवसानंतर मी ते लगेच आवरून घेतलं.
तर चला, ते मी तुमच्याबरोबर पुढे शेअरच करणार आहे. मी कसं-कसं आवरलं आणि कसं मी जे काही डेकोरेशनचं सामान आहे, तर ते मी कसं ठेवत असते, तर ते आपण पुढे बघूच. पण त्याआधी ह्या ज्या काही अळूच्या वड्या होत्या ना, तर त्या दोन माझ्या झाल्या आणि आता सगळेजण अळूच्या वड्या लावतच असतात. त्यामुळे सगळ्यांनाच माहिती कशा लावतात. तर मोठ्या पानांकडे, छोट्या पानांकडे मस्त बॅक साईडला मस्त डाळीचं पीठ लावायचं आणि त्या बनवून घ्यायच्या. तर इथे दोन वड्या माझ्या छान झाल्या होत्या आणि त्यावरनं मी थोडेसे तीळसुद्धा स्प्रेड केले होते, जेणेकरून त्याची टेस्ट अजून छान यावी. तर इथे मस्त वड्या झाल्या आणि हे जे काही माझं भांडं आहे ना, तर त्याच्यामध्ये इडली होते, त्यानंतर छोट्या मिनी इडल्या होतात, अळूवडी, कोथिंबीर वडी, ढोकळा, तर असं हे भांडं आहे. तर ते मी ऑफलाईनच घेतलं होतं. असंच भांड्यांच्या दुकानामधनं ते घेतलेलं आहे. ऑनलाईन जर मला दिसलं तर मी त्याची लिंक तुम्हाला शेअर करेल. खूप छान भांडं आहे. एकाच भांड्यामध्ये सगळे पदार्थ छान बनले जातात. तर चला, आता माझे ज्या काही वड्या आहेत त्या शिजेपर्यंत आहे ना अळूवडी, तर ते शिजेपर्यंत मी इकडे लगेच डेकोरेशन जे काही मला काढायचं होतं ना, ते काढायला लागले. अहो, मला सकाळीच म्हटले होते, मी तुला ही जी काही लाईटिंग आहे तर ती काढून देतो, बाकीचं डेकोरेशन तुझं तू काढ. पण मी त्यांचं काही ऐकलं नाही. त्यांना म्हटलं आपण नंतरच काढूया. सगळं डेकोरेशन एकाच वेळेला काढूया. कशाला आत्ता थोडंसं, नंतर थोडंसं, पुन्हा पसारा होणार. आणि त्यामुळेच मी म्हटलं जाऊ दे, आपण नंतरच काढूया. उगाच पसारा नको. एकाच वेळेला काय पसारा व्हायचा, तो सगळा पसारा होऊन जाईल. आणि जेव्हा लायटिंग काढत होती ना, तर असं झालं होतं, उगाच मी त्यांना म्हटली नको काढू. तेवढंच माझं एक काम झालेलं असतं आणि काही नसता पसारा झाला. थोडीशी लायटिंग काढून आणि बाजूलाच ठेवली असते त्यांनी. चला असो, आता तसं हे सगळं डेकोरेशन मलाच काढावं लागणार आहे. आता हे जे काही आसन होतं ना गोलवालं, सर्कलवालं, तर खरंच खूप सुंदर हे आसन आहे. त्यावर जेव्हा कलश मी ठेवला होता ना, खूप छान दिसत होतं ते. या बाप्पांच्या दहा दिवसांमध्ये लहान मुलांसाठी ना खूप सारे गेम्स ठेवले होते, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी ठेवल्या होत्या आणि सगळ्यांमध्ये सगळ्यांनीच खूप छान भाग घेतला होता. आणि आरुषने सुद्धा ही ड्रॉइंग जी आहे तर ड्रॉइंगसुद्धा झाली होती. तर मस्त बाप्पांचं चित्र काढलं होतं आणि त्या दिवशी मी नेमकी खाली गेलेली नव्हती, पण आजच ते मी बघितलं. तर म्हटलं खूप सुंदर आहे. माझ्या सगळ्या सबस्क्रायबरला किंवा व्ह्युअर्सला सुद्धा तू दाखवून दे. तर म्हणूनच तो तुम्हाला दाखवत होता. तर छान त्याच्या वयाच्या मानाने खरंच खूप छान असं ड्रॉ केलं होतं. थोडाही कलर बाहेर वगैरे नव्हता. फक्त त्याने ना बॉर्डर करायला पाहिजे होती स्केच पेनने ब्लॅक मस्त, तर ते अजून छान अट्रॅक्टिव्ह दिसलं असतं, असं मी त्याला पण सांगितलं. आणि ठीक आहे चला, आता त्याच्या त्याच्या मनाने त्याला जसं वाटलं तसं त्याने खूप छान केलं होतं. हे बाप्पाचे दहा दिवस इतके लवकर गेले. जेव्हा मी हे सगळं डेकोरेशन काढत होती ना, तेव्हा म्हटलं, "अरे, मी आत्ताच हे डेकोरेशन केलं होतं आणि लगेच म्हणजे बाप्पांचे जे काही दहा दिवस होते ना, ते लगेच संपूनसुद्धा गेले. बाप्पा घरीसुद्धा गेले." आणि अ, हे दहा दिवस कसे जाताना खरंच सगळ्यांच्याच बाबतीत आहे. हे बाप्पांचे दहा दिवस किती लवकर निघून जाताना कळतच नाही. आणि असे बाकीचे दिवस म्हणजे एखादा दिवस असा असतो ना, दिवसभर आपण नुसतं घड्याळाकडे बघतो. कधी संपेल आजचा दिवस, कधी संपेल? आत्ताच एक वाजला, अजून दोनही नाही वाजले, असं आपलं चालू असतं.
तर खरंच हे बाप्पांचे दहा दिवस खरंच खूप खूप म्हणजे खूपच लवकर गेले. आणि हे जेव्हा डेकोरेशन मी काढत होती ना, इतक्या साऱ्या आठवणी मला अशा जाग्या झाल्या होत्या, की मी हे करताना असं केलं होतं, ते करताना तसं केलं होतं. तुम्ही माझ्या बालगणेशांना तर बघितलंच असेल. आणि हे जेव्हा मी डेकोरेशन काढत होते ना, तर मला तो चेहरा असा छान डोळ्यासमोर येत होता, की किती हसरा गोलूमोलूवाले गाल आणि ती सकाळ संध्याकाळची आरती, प्रसाद, पूजा या सगळ्या आठवणी मात्र पुढच्या वर्षी आपले बाप्पा घरी येतील ना, तोपर्यंत अशाच ताज्या राहणार आहेत. तर चला, आरुषने मला डेकोरेशन बनवण्यासाठी खूप सारी मदत केली होती आणि काढण्यासाठी सुद्धा त्याने मला खूप सारी मदत केली. जे काही फ्लॉवर्स होते त्यातनं ज्या काही पिन्स होत्या ना, त्या काढून मला देत होता. आता या आसनावर म्हणजे आपण जेव्हा बाप्पांची स्थापना करतो तर छान स्वास्तिक काढतो, त्यावर एक नाणं ठेवत असतो. तर ते नाणं मी नेहमी माझ्या कपाटामध्येच ठेवत असते. ते त्याला मी लगेच खिशामध्ये पण ठेवून घेतलं, कारण मिक्स नको व्हायला, नाही तर मी दुसरंच नाणं कपाटामध्ये ठेवणार त्यामुळे. तर आता हे जे काही तांदूळ होते वाटीमध्ये ठेवले, जे काही पाणी होतं ते पण झाडांना टाकून दिलं. आता जे काही डेकोरेशनच्या माळी आहे, जे काही सामान आहे ते सगळं मी ह्या बॅगमध्ये ठेवत असते. जेव्हा डेकोरेशन बनवायचं होतं ना, तेव्हा खूप साऱ्या बॅग्स ह्या रिकाम्या झाल्या होत्या आणि हे सगळं सामान मी सेपरेटच ठेवते. म्हणजे जे काही माळी आहे त्या वेगळ्या, फुलांमध्ये पण वेगवेगळ्या अ, वेगवेगळे फुलं आहेत तर ते पण मी सेपरेटच ठेवत असते. म्हणजे वेगवेगळ्या कॅरी बॅगमध्ये वेगवेगळे सामान, जे कधीही डेकोरेशन बनवायची वेळ आली किंवा लागली काही माळ वगैरे तर ती पटकन आपल्याला घेता येते आणि मिक्स पण नाही होत. नाही तर मग जेव्हा डेकोरेशन बनवायचं तेव्हा मग ते सगळं वेगळं करा, सगळा गुंता झालेला असतो, तर असं होऊन जातं. त्यामुळे मला ती सवयच आहे, जे काही सामान आहे ते वेगळं आणि सेपरेट व्यवस्थितच ठेवावं, नीट नेटकं. ज्या काही फुलांच्या माळ्या आहेत तर त्या मी आता वॉश करणार नाही. दिवाळी जेव्हा होईल ना, तर त्यानंतरच मी त्याला छान वॉश करून आणि ठेवून देईल. वॉश म्हणजे साबण वगैरे काही नाही, फक्त पाण्यातनं काढून आणि छान सुकवून द्यायच्या आणि पुन्हा मी अ, ह्या बॅगमध्ये ठेवून देत असते. कारण आता दसऱ्याला सुद्धा थोडंफार आपण डेकोरेशन करतो, त्यानंतर दिवाळीला तर असतंच, मग ते यूजच होणार आहे. आणि जेव्हा दिवाळीला वॉ म्हणजे वॉश करून ठेवलं की नंतर काही गरजच पडत नाही. मग डायरेक्टली बाप्पा येतात तेव्हाच डेकोरेशन आपल्याला शक्यतो लागतं, तर त्यामुळे मी तेव्हाच वॉश करेल. सगळं सामान मी व्यवस्थित बॅगमध्ये ठेवून घेतलं. आता ही जी काही लाइटिंग आहे ना, तर तिचा पण लगेच गुंताच होऊन गेला आणि अहो मात्र माझी गंमत बघत होते, कसा गुंता झाला आणि कशी करते वगैरे. त्यांना म्हटलं तुम्ही हा गुंता काढून व्यवस्थित ह्या लाइटिंग ठेवा, तर अजिबात नाही. आणि म्हणून म्हटलं चला आपणच करूया. आणि करता करता त्याचा सगळा गुंताच झाला. मग शेवटी म्हटलं जाऊ दे, जेव्हा लागेल तेव्हाच करूया आता. आणि असंही लाइटिंगचं काम अहोंकडे राहतं, तर त्यांचे ते आता पुढच्या वेळी जेव्हा लागेल तर तेव्हा तो गुंता काढतील आणि लावून देतील. अ, शक्यतो आता नवरात्रीमध्ये तर नाही, पण दिवाळीच्या वेळेस लागतेच लाइटिंग. नवरात्रीला तर कोणी लावतच नाही, दिवाळीलाच लागणार आहे, तर तेव्हाच आता ही लाइटिंग लागली जाईल. तर चला आता लाइटिंग पण मी त्या बॅगमध्येच ठेवली. म्हणजे एकाच बॅगमध्ये मी सगळं सामान ठेवते आणि एकाच कप्प्यामध्ये हे सगळं सामान असतं. कुठे असतं तर मी लास्ट तुम्हाला दाखवणार आहे. तिथे मी हे सगळं डेकोरेशनचं सामान ठेवते आणि सगळ्यांना माहिती आहे आपलं डेकोरेशनचं सामान कुठे असतं. मग कोणाला जर काही लागलं तर तिथून लगेच घेऊन जातात. तर अ, त्यानंतर ही जी काही ग्रास होती ना, तर जेव्हा मी अ, गॅलरीमध्ये ग्रास आणली तर तेव्हाच मी जरा मोठा पीस आणला होता, जेणेकरून बाप्पांचं डेकोरेशन जे असतं तर ते बनवण्यासाठी मला नक्कीच कामं पडेल आणि ह्या वर्षी मी मात्र त्याचा वापर केलाच. आता हा पाईप काही माझ्याकडनं निघतच नव्हता आणि मी काढायला गेली आणि श्लोक लगेच त्याचं घर-घर म्हणून खेळायला लागला.
आणि मग काय, मी लगेच दुसरं काम जे होतं तर ते हातामध्ये घेतलं. आता श्लोक खेळतच होता, लगेच आरूसुद्धा तिथे आला. मी काढून देतो वगैरे चालू होतं आणि श्लोकचं चाललं होतं की नाही काढू नको, मला घर-घर म्हणून खेळायचं आहे. आणि लगेच दोघांची मात्र फायटिंग चालू झाली. दोन मुलं जर घरात असतील तर अशी मस्ती, फायटिंग ही मात्र चालूच असते. कंटिन्यू त्यांचं काही ना काही चालूच असतं. जवळ आले तर खेळतात खेळतात आणि कधी त्यांच्या खेळण्याचं रूपांतर भांडणामध्ये होतं आणि मस्तीमध्ये होतं ना ते कळतच नाही. तर असं माझ्या घरामध्ये कंटिन्यू चालूच असतं. त्यानंतर मी सगळा हॉल व्यवस्थित झाडून घेतला आणि अ, जे काही आता माझं डेकोरेशनचं सामान आहे सगळं काही काढलं गेलं आहे. फक्त आता ठेवायचं मात्र बाकी. पण आता जेवणंसुद्धा करायची बाकी होते आणि ज्या काही अळूवड्या होत्या त्या छान झाल्या होत्या. तर अ, त्या पण आता थोड्या तव्यावर तेल टाकून आहे ना फ्राय करून घेऊया म्हटलं. आणि कोठ्या मात्र मी उद्याच ठेवेल. आता कुठं ठेवायच्या आणि कोठ्या हा मोठा प्रश्न झालेला आहे. कारण जिथे मी ठेवायची तिथे मी आता वेगळंच काहीतरी असं छान केलेलं आहे, जे मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर त्यामुळे आता कोठ्यांचा मोठा प्र क्वेश्चन मार्क आहे मला, की आता त्याला ठेवू तरी कुठे? आता दाखवेल एखाद्या व्हिडिओमध्ये कुठे ठेवते वगैरे काय. तर अ, चला त्यानंतर ह्या ज्या काही अळूवड्या होत्या छोट्या-छोट्या पीसेसमध्ये मी कट करून घेतल्या. तव्यावर मस्त असं तेल टाकलं आणि आता ह्या सगळ्यांना एकसारख्या अशा ठेवून देणार आहे. आणि मस्त त्याला त्याच्यावरनंसुद्धा मी तेल टाकून मस्त त्या अशा फ्राय करणार आहे. खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत होऊन जातात आणि एक-एक अशी सेपरेट ठेवली जाते ना, त्यामुळे त्या अशा मस्त खरपूस ज्या असतात ना तशा होऊन जातात. शक्यतो मी त्या कधी तळत नाही बरं का, अशाच तव्यावर छान फ्राय करून घेत असते. आपले बाप्पा घरी गेले, त्यानंतर घरातली आवराआवर, डेकोरेशन वगैरे सगळं माझं काढून झालं. पण आता दुसरीसुद्धा एक गोष्ट पुढे येऊन उभीच राहिली, ती म्हणजे आता मुलांची एक्झाम स्टार्ट होणार आहे. त्यामुळे त्यांचा अभ्यास घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि ह्यावेळेस जे काही एक्झाम आहे ना, ती आहे नवरात्रीमध्ये. आणि त्यातल्या त्यात ही जी काही एक्झाम आहे ना ऐंशी मार्क्सची, त्यामुळे खूप सारा अभ्यास मला हा आरुषकडनं करून घ्यायचा आहे. श्लोकचं इतकं काही नाही, पण आरुचं जरा आता अ, सिलेबस वाढत चाललेला आहे, त्यामुळे मग त्याचा थोडा जास्तच अभ्यास करून घ्यावा लागतो. तर अ, इथे मी नेहमी असं काम करताना त्याचा अभ्यास घेत असते. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, ज्यांनी माझे व्हिडिओ लास्ट व्हिडिओ बघितलेला आहे, स्वयंपाक करताना काय माहिती मला खूप आवडतं त्यांचा अभ्यास करताना, कारण माझा स्वयंपाक पण होतो पटपट आणि त्यांचा अभ्याससुद्धा घेतला जातो. तो जो काही वेळ असतो ना तो वाया जात नाही. म्हणजे एक झालं की एक पुढे येऊन उभंच असतं आणि त्यामुळे मग कंटिन्यू काही ना काही कामं हे चालूच असतात. तर चला, इथे आम्ही छान असे जेवणं करून घेतले. त्यानंतर किचन वाटा क्लीन केला, भांडे वगैरे होते ते पण क्लीन करून घेतले. मुलांचं दूध वगैरे देऊन झालं आणि जे काही माझं शेवटचं काम होतं तर ते म्हणजे जे काही बॅग्स होत्या, डेकोरेशनचं सामान वगैरे ते आता लाफ्टमध्ये ठेवून द्यायचं. हा जो काही लाफ्ट आहे इथे आमचं सगळं डेकोरेशनचं सामान मी ठेवत असते, सगळं एका ठिकाणी व्यवस्थित सेपरेट असं. तर आता मी ते ठेवून घेतलं. तर असा काहीसा माझा आजचा हा दिवस होता. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.